फ्रेंड्स, हे आहे माझी बाथरूम, ही आहे माझी बाथरूम, हा आहे माझा शावर आणि हे आहे नळ. आता मी इथं आंघोळ करणार आहे आणि आंघोळ करून तुम्हाला दाखवणार आहे, ठीक आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अशी माझ्या एका भावाची इच्छा आहे, शरद शरद गांग गा काय नाव आहे त्याचं, शरद शरद असं काहीतरी आहे. तर त्या दादाची इच्छा आहे की आंघोळ करताना मला फोटो आणि व्हिडिओ पाठव, पण दादा तुम्ही मला नंबर नाही दिला. तर चला आता आपण आंघोळ करून या दादाला फोटो दाखवू. तर हा कोणीतरी नालायक माणूस आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. माझं कायदेशीररित्या सर्व केसेसवर काम चालू आहे, परंतु मला त्रास देण्यासाठी जाणीवपूर्वक काही लोक ID उघडत आहे आणि अशा पद्धतीने मला मेसेज करत आहे की आंघोळ करतानाचे फोटो आणि व्हिडिओ पाठव, परंतु तू मला नंबरच दिला नाही. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आता मी तुम्हाला आंघोळ करून दाखवणार आहे, आंघोळ करून दाखवणार आहे आणि त्याचे फोटो वगैरे तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर कंटिन्यू बघा, ज्यांना मला आंघोळ करताना बघायचे आहे त्या लोकांनी, कारण हे लोक तेच असतात जे त्यांच्या आई बहिणीला घरी आंघोळ करताना बघतात, म्हणून मग त्यांची काही इच्छा असते की दुसऱ्याचे पण लेडीजना आपण बघायचं. कारण एक व्यक्ती आहे, आता असं म्हणू नका तुला व्ह्यूज कमी झालेले आहेत, उद्या मी अजून मोठी एक गुड न्यूज तुम्हाला देणार आहे की मी ज्या कार्टून चॅनलवर काम करत आहे, मी इकडं काम कमी करत आहे, कारण की कसं आहे, मी काही केलं तरी काही लोकांना भरपूर प्रॉब्लेम होतो. मी जर डेली ब्लॉग टाकले तर काय, आम्ही पण तेच काम करतो, तू पण तेच काम करते, देवभक्ती दाखवले तर खोटी स्वामी भक्त आहे, भांडणं केले तर भांडणच करतं. परंतु तुम्हाला एक सांगू का की माझी ही लाईफ पाहायला सुद्धा भरपूर लोकांना आवडते, म्हणून मी ते शेअर करते. माझं भांडण बघायला सुद्धा लोकांना आवडते, त्याच्यानंतर आमच्या नवरा बायकोचं भांडण कसं होते, आम्ही काय करताव काय नाही ते पण बघायला लोकांना आवडते, आणि माझं डेली रुटीन पण बघायला लोकांना आवडते, आणि ज्या लोकांना आवडते त्यांच्यासाठी मी टाकत असते, बरोबर ना. तर ही जी कमेंट आहे तर ह्या संजय कोण आहे, हा एक मिनिट, संजय शरद गागनाईक. तर मी तुझा नंबर अख्ख्या कमेंट बॉक्समध्ये बघितला भावा, मला तुझा नंबर कुठंच दिसला नाही. तर मला तू तुझा ना व्हॉट्सअप नंबर पाठव, मग मी तुला आंघोळ करतानाचे फोटो व्हिडिओ सगळं काही पाठवते. आणि कायदेशीररित्या आपण पोलिसात जाऊन मस्तपैकी तुला व्हिडिओ पाहिजे, फोटो पाहिजे, बोलूया त्या विषयावर. आता हा नालायक म्हणतो मी संजय शरद गागनाईक बोलतो, इथं कमेंटचा स्क्रीनशॉट लावत आहे मी. मी मोबाईल नंबर पाठविला आहे ना, त्या नंबरवर व्हॉट्सअप आहे, त्यावर तू आंघोळ कशी करतेस त्याचा व्हिडिओ पाठव व कपडे काढून फोटो पाठव, ठीक आहे. तर संजय शरद गागनाईक, तुझा ना मी अख्ख्या कमेंट बॉक्समध्ये नंबर बघितला, मला नंबर कुठंच भेटला नाही, बरोबर. तर हे कसं जाणीवपूर्वक आता 8 ते 10 दिवस झाले, मी आधी पण सांगितलेलं आहे की एखादा व्यक्ती चुकत असेल, बरोबर, किंवा तो तुम्हाला बेकायदेशीर बोलत असेल तर यूट्यूब हे न्यायालय नाही, यूट्यूब हे खाजगी न्यायालय त्या लोकांसाठी आहे जे स्वतः जज आहे आणि जे स्वतः स्वतःच्या केसेसचा निकाल लावतात, त्यांच्यासाठी यूट्यूब हे खाजगी न्यायालय आहे. माझ्यासाठी हे खाजगी न्यायालय नाही आहे. त्याच्यामुळे माझं कायदेशीर सुरू आहे, पोलीस तपास सुरू आहे, सर्व सुरू आहे आणि म्हणून मी शांत आहे. कोण मला काय म्हणत आहे, कोण मला काय नावं ठेवत आहे, माझ्या नवऱ्याला काय नावं ठेवत आहे, याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. आणि 8 ते 10 दिवस झाले आणि याच्या म्हणजे तसं ते 1 वर्ष झाले, काही लोक विनाकारण जाणीवपूर्वक आयडिया खोट्या उघडत आहे, जाणीवपूर्वक त्रास देत आहे. तर मी फक्त गोळा करणे, स्क्रीनशॉट काढणे, कागद काळे करणे एवढंच काम करत आहे आणि मी शेवटपर्यंत तेच करत राहणार आहे, बरोबर ना? कारण यूट्यूब मला खेळत बसायचं नाही आहे. ज्या लोकांना हे न्यायालय वाटते यूट्यूब, त्यांनी नक्कीच खेळा, मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी अख्ख्या याच्यावर तुला बघितलं भावा तुझा नंबर, पण मला ना तुझा नंबरच मिळाला नाही. मिळाला असता तर मी तुला फोटो पण टाकले असते, व्हिडिओ पण टाकला असता आणि खाजगीरित्या तुला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून पण घेतलं असतं. मग तुझ्यात दम नाही तर कशाला विनाकारण जे नाही ते बोलतो? आणि तुझ्या घरात तुझी आई आंघोळ करताना तू तिचे फोटो व्हिडिओ काढत असतं का? लोकांना शेअर करत असतं का? त्याच्यातून पैसे तू कमावत असतं का? सांग बरं थोडंसं. हा, आणि तुझ्या आई बहिणीचे कपडे काढून तू बघतोस का, म्हणून तू दुसऱ्यांना अशा कमेंट करतो? ह्या कमेंटचा तुझा उद्देश काय आहे ना, मला तेच कळत नाही आहे. आणि अजून तू म्हणतो, अजून तुझी दुसरी कमेंट आहे, मी संजय शरद गागनाईक बोलतो आहे, तुला प्रत्येक घाणेरडे मेसेज जेवढे लोकांनी पाठविले त्याचा सूत्रधार संजय शरद गागनाईक आहे. हा संजय शरद गागनाईकचे काहीच वाकडे करू शकत नाही, कारण हा संजय शरद गागनाईक याच्याकडे चिक्कार पैसा आहे तुला बर्बाद करायला. ठीक आहे बाबा, असणार तुझ्याकडे चिक्कार पैसा, काही वांदा नाही, परंतु कायदा आहे ना, तिथं अच्छ्या अच्छ्यांना झुकावं लागते. आणि एवढ्या शब्दावर तू आत जातो, पोलीस स्टेशनच्या एकदम चार दिवारीच्या आत जाऊन बसतो तू, की तू एखाद्या महिलेला आंघोळ करतानाचे फोटो मागितलेले आहे, प्लस तू तुझं पूर्ण नाव टाकलेलं आहे. आता तुला हे पण सांगते की हे ज्या तू नावानं आलेला आहे ना, तो तुझा ओरिजिनल बापही नाही, तू तो ओरिजिनल पण नाही आहे. तू ना 10 इकडली पैदाईस आहेस, म्हणून तू ना याचं त्याचं नाव घेऊन येतं. जर तू ओरिजिनल बापाचा, आणि एकाच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, ओरिजिनल बापाचं एकच वेळा बोलतात, जे ओरिजिनल असतात ना ते एकच वेळा बोलतात आणि शांत बसतात. जे 10 जणांचे असतात ना घातलेले, तर ते काय करतात की म्हणजे 10 वेळा एकाच व्यक्तीच्या नांदी लागत राहतात, एकाच व्यक्तीच्या नांदी लागतो, चुपही असलं तरी त्याचा खात बसतात. आम्हाला ती घाणेरडी सवय नाही. आमचं चॅनल कोणी चेक केलं तर आम्ही फक्त आमच्या फॅमिलीविषयी बोलतो, आमचे फॅमिली ब्लॉग असतात. आता असं आहे, प्रत्येक घरात भांडणं होतात, असं नाही होत नाही म्हणून प्रत्येक घरात आई मुलीचे, नवरा बायकोचे, मुला मुलीचे, भावा बहिणीचे, प्रत्येक घरात भांडणं होतात. प्रत्येक जण त्याच्यावर पांघरून घालते की बाबा लोक काय म्हणतील, आम्ही नाही घालत.
आम्ही नाही घालत, आम्ही जसं आहे तसं दाखवतो आणि त्याच्यातून सांगतो की बाबा, प्रत्येक घरात भांडण होत असते. तर तू म्हणतो की तुझ्याकडे चिक्कार पैसा आहे, तुझ्याकडे चिक्कार पैसा आहे तर तुला कायद्याने अधिकार दिला का एखाद्या महिलेला असा कमेंट करायचा आणि कमेंट करून तिला कपडे काढण्याचा व्हिडिओ मागायचा किंवा तिला अश्लील व्हिडिओ मागण्याचा? तुझ्याकडे पैसा आहे तर तू चांगल्या ठिकाणी त्याचा वापर कर. आणि मला बर्बाद करून काय मिळणार आहे तुला? मला बर्बाद करून काय मिळणार आहे? आणि माझे कपडे काढून व्हिडिओ बघण्याचं तुला काय अर्थ, काय एवढं हे आला? आधीच मी सुकी बोंबील आहे, हड्डीचा ढाचा आहे, खोपडी आहे, माझ्या अंगाला मांस नाही आहे. हा, आणि माझ्या या हड्ड्या पाहून तुला काय मिळणार आहे सांग बरं? माझ्या हड्ड्या, माझ्या जे काही बघायला आहे ना, आहे ना माझा नवरा समर्थ. तुझ्या जेवढा दम असेल ना तर तू तुझा ओरिजिनल नावाने ये आणि ओरिजिनल नावाने मला नंबर दे आणि नंबरच दे फक्त, मग तुला फोटो व्हिडिओ सगळं काही पाठवतो मी, बरोबर ना? लाजा शर्मा विकून खाल्ल्या का तुम्ही? तुझ्याकडे जर एवढा चिक्कार पैसा आहे ना तर त्याचा चांगल्यात वापर कर. आणि मला बरबाद बरबाद करून काय भेटणार आहे तुला? एवढे म्हणजे तुझं म्हणणं आहे की एवढे जे आजपर्यंत मला घाण मेसेज आले किंवा जे कमेंट आल्या घाण घाण, तर याचा सूत्रधार तू आहेस. मग जे लोकांच्या दम नसते ना ते असा ग्रुप करतात आणि झुंडमध्ये येतात. माझ्या बुडात दम आहे म्हणून मी कायदेशीर करत आहे आणि मी गप्प बसली, कारण मला माहिती आहे कोर्टाचा निकाल म्हणा किंवा कायद्याचं जे काही आहे ते कायदेशीररित्या हे हळूहळू प्रोसिजर होते, पण होते. आणि ते आयडिया कोणाचे आहेत, कोणाच्या नाही, कोणाचे ग्रुप आहे, कोणाचं काय आहे, ते आयडिया कुठं दिसतात कुठं नाही, सर्व काही तपास चालू आहे. म्हणून आम्ही शांत आहे. परंतु आम्ही काहीतरी बोलावं, मग आम्ही बोलावं, आम्ही हे करावं, होऊ द्या ना बाबा. माझे व्ह्यूज डाऊन झाले, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेता? माझे व्ह्यूज डाऊन झालं तर माझं चॅनल बंद पडणार, मला पेमेंट बंद होणार, मला दुसरे कामं करावं लागतील. मी I well ready, me ready आहे. काय सांगितलेलं आहे? मी रेडी आहे. माझं पेमेंट बंद जरी झालं तरी मोहिनी झुकणार नाही. झुकेगा नाही साला, लक्षात ठेवायचं, झुकेगा नाही. आधीपासून मोहिनीने मेहनतीचे कामं केलेले आहेत, मिठाईचे डब्बे केलेले आहेत. मला भरपूर ऑप्शन आहे. कॉल सेंटरचा जॉब आहे, मला 15 ते 16 हजार रुपये महिना भेटतो तिथं. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाची घर 10 जरी घरी केलं, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, तरी 10 ते 12 हजार रुपये आरामशीर मला पडतो. दिवसभर मी घरी राहतो, ब्लॉगिंग हे सुरूच राहणार. त्याच्यानंतर माझं नाश्ता सेंटरही आता लागणार आहे. आणि माझे प्रमोशन, माझं जरी व्ह्यूज डाऊन झाले तरी प्रमोशन बंद होत नाही, हे डोक्यात भरा तुम्ही. माझ्या याचं टेन्शन तुम्ही घेऊच नका. माझं तुम्हाला खरंच रिक्वेस्ट आहे, बरोबर ना? तर संजय, काय तुझं नाव आहे बाबा, तर तुला आता माझं ओपन चॅलेंज आहे. संजय शरद गागनाईक, तू एका बापाचा असशील ना पैदाईस, तर तुझा ओरिजिनल, म्हणजे जर तुझं हे नाव ओरिजिनल आहे तर फक्त कॉन्टॅक्ट नंबर टाक खाली, ठीक आहे? मग मी तुला व्हिडिओ पाठवते आंघोळीचे.
आणि तुझ्या पण आई बहिणीचे व्हिडिओ पाठवशील मग मला, ठीक आहे? आणि बाकीच्या लोकांना सांगणं आहे की हे जाणीवपूर्वक मला त्रास देण्यासाठी, मी ज्या केसेस लोकांवर केलेल्या आहेत तर त्यांना पुरावे पाहिजे, मी काही बोलत नाही आहे. त्या पुराव्यासाठी मला फेक आयडी उघडून माझ्या मुलांना, माझ्या फॅमिलीला बोलण्यात टॉर्चर करणं सुरू आहे. अजूनही या व्यक्तीची कमेंट मी माझ्या कमेंट बॉक्समध्येच ठेवलेली आहे, कारण या जे काही आता मला जेवढ्या पण आयडी होत्या त्या सर्व आयडी मी माझं जे कायदेशीर सुरू आहे तिथं दिलेले आहेत. त्यांचे IP address वगैरे निघणार आहेत. IP address निघालं की सर्वच काही समोर येणारच आहे की व्यक्ती कोण आहे, नंबर कोणाचा आहे आणि कुठून ते लॉग इन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी तुमची पात्रता घाण गाठायची आहे ना, बेस्ट ऑफ लक, तुम्ही गाठा, परंतु माझ्याकडून उत्तराची अपेक्षा ठेवू नका, प्लीज, अजिबात अपेक्षा ठेवू नका. कारण मैं तो कब से हूँ रेडी तैयार बर्तन घसने को, समजला ना? मेहनतीच्या कामाला ऑलवेज रेडी आहे, कारण मी आधीपासून मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळे मला काही फरक पडणार नाही. माझं युट्यूब बंद पडलं किंवा काही बंद पडलं आणि उद्या मोठ्या गुड न्यूज सोबत मी तुम्हाला भेटायला पुन्हा येणार. तर चलो बाय बाय. आता मला ढोल वाजवायला जावं लागते, भरपूर उशीर झालेला आहे, तरी मी घाई गडबडीत हा व्हिडिओ केलेला आहे. तर चलो बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.